Hello guys, welcome to my channel. आणि मी इथं आली आहे पप्पाच्या गावाला. तर इथं मी फोटो काढत होती तर मला आठवलं आणि मी इथं vlog नाही बनवलंय, तर मी पप्पाला सांगितलं तर चल vlog बनवूया. तर इथं आम्ही गाडी पार्क केलेली होती. आणि आता या मी तुम्हाला इथं पप्पाच्या घर दाखवते. या इथून. तर इथून आपण जसं गेलो आणि थोडंसं चाललो, तिथं शिड्या दिसले ना, ते माझ्या पप्पाचं घर आहे. आणि जायचं म्हणजे तुला माहिती असेल ना, मला थोडी माहिती आहे जास्त. कुठं जायचं?
इकडून जायचं.
इथं
टोपी घाल, टोपी.
हा ऐक. अरे बापरे,
काय झालं?
हे बघ कसं आहे.
कसं आहे?
हायच नाही काय खाली. अच्छा, हाय, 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 हाय. पायऱ्या आहेत, पायऱ्या, पायऱ्या आहेत.
नदी आहे ती, नदी. थांब, तिकडे नंतर जायचं संध्याकाळी आपण. आता
तर इथे आहे मंदिर. बघा, इथून असं पायऱ्या आहेत आणि तिथं मंदिर आहे. आम्ही आता तिथं संध्याकाळी जाणार आहे, संध्याकाळी जाणार आहे तिथं.
काय झालं?
आणि इथं खेत आहे, तिला जळवलेली आहे. आणि इथून एक लाकड आहे जाऊन,
कुठे? हा, हे बघ खेत आहे बघ.
इथं खेत आहे.
हे बघ इथं भाजी लावले, चल दाखव.
हा जाऊ
हा चल.
जाऊ कसं तू तू काय ना.
अरे घाबरू नको, चल.
पप्पा इथं दाखवा आतमधलं. हे बघा किती सगळे झाड आहेत ना, छान छान छोटे छोटे.
भाजी आहे ती, भाजी.
हा
भाजी आहे चवळीची, माठाची.
चवळीची आहे, वाट्याची. इथं सगळे भाजी लावलेत. आणि इथं कपडे ठेवलाय. इथं पूर्ण असं चौघी साईड भाजीच भाजी आहे इथं. आणि काय काय थोडे थोडेसे फुलं आहेत इथं. नाही बघ फुल आहे तिथं पण फुल आहे.
कांद्याची भाजी ती, कांदा.
कांदा, कांद्याची भाजी पण असते, कांदा पण उगतो. इथं इथं कोंबडी आणि कोंबड्या, कोंबडा तिथं गेला, इथं कोंबडी आहे. हे बघा दोन होते, एक तिथं गेलाय आता. आता तिथं तो असेल, थांबा बघूया चला.
अरे नाही, कुठे गेला?
कुठे गेला बघ, कुठे गेला बघ,
गेला तिथं, तिथं गेला.
तिकडे गेला.
हो,
चल दुसरं शोधू.
तर दुसरं एक अजून एक शोधू. तर काय, एक कोंबडा तर गेला, तर ही एक कोंबडी आहे. अजून अजून बघूया जरा. तर जाऊया इथं आहे हे मम्मी पप्पाचं घर. जरा तर हे बघा, इथं रांगोळी काढली आहे आणि इथं आहे पप्पाचं घर. या, या, या. काय चप्पल? Mommy, I'm back home. Bye.